तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे कसे पाहायचं, तर यासंबंधित माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलमध्ये तुम्हाला माय आधार हे तुम्हाला सर्च करायचं आहे. माय आधार हे सर्च केल्यानंतर पहिले वेबसाईट येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या वेबसाईटमध्ये तुम्हाला G O V dot in हे तुम्हाला दिसणार आहे. याचा अर्थ आहे ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. G O V dot in हे तुम्हाला दिसत असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खालच्या साईडला यायचं आहे आणि व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी एक नवीन ऑप्शन आहे. तो ऑप्शन काय आहे तर गेट आधार हा ऑप्शन आहे. त्यावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी असा पोर्टलवरती येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला चेक स्टेटस आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि व्यवस्थित पहा, चेक आधार व्हॅलिडिटी हा ऑप्शन आहे, यावरती आपणाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपला जो युजर आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. त्याचा या ठिकाणी खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर आणि कॅप्चा टाकून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, लास्टचे तीन चार डिजिट या ठिकाणी शो होत आहेत. जर हे तीन चार नंबर जे लास्टचे आहेत ते तुमच्या ओळखीचे असेल, म्हणजे मोबाईल नंबर तुमच्या घरातील कोणाचा आहे का ते तपासा, कारण हाच तुमचा आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर आहे. आणि जर या ठिकाणी जर नुसतं मोबाईलच्या ठिकाणी डॅश आलं तर याचा अर्थ तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही. जर तुम्हाला असं शो होत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला तुम्ही विसरू नका.